या नाटकातील सर्व पात्रे काल्पनिक असून एक सामाजिक जागृती घडवणे, प्रबोधन करणे हा उद्देश आहे. जिल्हा परिषद प्रशाला टाकळी राजेराय, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इयत्ता सहावी ते दहावीतील विद्यार्थी सादर करीत आहे नाटिका काय झाले आजच्या पिढीला. संकल्पना श्री प्रदीप सोनार, सहकार्य श्री वसंतराव राठोड, संवाद लेखन व दिग्दर्शन श्री Vipul Tilve, कला शिक्षक.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार सर्वांना.
मोबाईल आणि जीवन यावर आधारित नाटिका काय झालंय आजच्या पिढीला.
मोबाईल नव्हता, किती सुंदर होतं जीवन. होती आपुलकी, होती भावना व एकमेकांचा जिव्हाळा.
बघा हे कुटुंब, यांच्या जीवनात न होता मोबाईल, सुखी समाधानी जीवन.
अरे पोरांनो, चला जेवण तयार आहे, या लवकर.
आलो आई आलो.
चल साक्षी जेवायला.
आले आले.
चला मुलांनो, काय काय जेवणार?
आई मला भाजी पोळी.
आई मला भात.
आई मला फक्त वरण भात. काय सेजल, काय भारी शिकवलं सरांनी.
आधी मला कळालंच नाही, मात्र नंतर अर्थ कळाला.
हो ना, विषय फारच मजेदार होता.
असं मी आतापर्यंत शिकलेच नव्हते ना.
सेजल सर फार गमतीशीर शिकवता राव.
हो ना.
आई, आ, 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 भाजी काय तिखट केली.
गुमान जेव, साधी तर आहे ती.
नाही ना आई, तेल टाक तेल टाक.
घे मग तेल.
आहा, आता कुठं बरं वाटतंय. याला सर्व तिखटच लागतं. नाटकी येतो.
ए पोरांनो, गुमान जेवा.
आई अजून वाढ भाजी मला.
झाली का रे साधी? इतक्या वेळ हुसूस करत होता.
तू नाही म्हणालीस का नाटक करतो तो?
काही नाटक नाही ग, लाडाचा लेक आहे माझा.
हाव, गावभर हिंडत राहत.
आम्ही बसतो अभ्यास करत.
आणि घरकाम?
चुप बसा ग, जेव भाऊ जेव.
आव आई, मी जेवतोय.
अजून भाजी वाढू का?
हो आई.
बघा, आमच्या जीवनात आला मोबाईल.
जीवनाचे झाले तीन तेरा.
ना भाषण ना संभाषण.
कोणालाच कोणाचे घेणे नाही.
जेवणाकडे तर बिलकुलच लक्ष नाही.
आरोग्याचा सत्यानाश, चर्चा नाही, संवाद नाही.
बघा कसा वाटतोय प्रसंग.
आडवा डोंगर त्यानुआईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानुआईचा मंदिर.
कमॉन मुलांनो, चला लंच तयार आहे.
माहेर डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर.
मॉम, मी आलो.
मी पण आले. अगं कुठे तू? आजकाल गोवा टूरवरून कधी आली? बापरे, एवढं झालं? अन असं कधी घडलं? मला तर माहीतच नव्हतं ना. काही पण म्हणते, शक्य नाही ते.
मला ब्रेड पोळी.
मम्मी, आज सूप नाही बनवलं का?
कोणतं सूप पाहिजे बाळा तुला? मॉम, मला पालक सूप पाहिजे. मी पाचवी लेवल पार केली.
अरे बापरे!
वाव, काय छान सॉन्ग चालू आहे.
अगं बाई, किती छान! वा वा, खूपच छान.
नव्या दमानं उभारी घेत महाराष्ट्राच्या मनोरंजनासाठी सतरा ऑक्टोबर पासून येत आहे सन मराठी.
अरे, मी सातवी लेवल पार केली.
अरे बापरे!
चला, सूप तयार आहे. मी चायनीज सूप तयार केलं.
मो मोबाईलने राहते का भान? अहो कधी कधी आपलीच जाते जान.
प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आला, त्यासोबत कॅमेरा. मग काय, याचा फोटो काढा, त्याचा फोटो काढा.
याची शूटिंग कर, त्याची शूटिंग कर.
उपयोगपेक्षा धोकेच जास्त, जीवन झाले बेशिस्त.
बघा हा प्रसंग काय सांगतो.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा.
फोटो माझा काढ.
ए बाई, बाजूला वय. ओ माऊली, मारायचा का तुला? काही आजकालची पिढी फोटो काढताना रस्त्यावर आलो हे पण कळत नाही.
अय मुर्द्या, कायला वाजू राहिला रे? माया कानाचा भुगा केला.
गाडी का आता कानात टाकू तुया?
मुर्द्या, नीट बोल.
माऊले, रस्ता सोड. माझी गाडी जोरात असती तर स्वर्गात फोटो काढत राहिली असती.
वय रे मुर्द्या, मला तू स्वर्गात पाठवतो? अशी कशी मी स्वर्गात जाईन?
रोडच्या मध्ये उभी राहिल्यावर.
मी कुठे रोडवर आहे? मी तर माझ्या शेतात आहे.
बाई, जरा इकडे तिकडे तर पाय, मग समजन तुला कोठे आहे ते.
अरे देवा, मी रोडवर केव्हा आले?
सेल्फी काढता काढता.
वय रे बाबा, या मोबाईलनं काही कळतच नाही. सांगा मी कशी दिसते?
आधी तो मोबाईल फेक आणि वय शेतात, म्हणे कशी दिसते.
या मोबाईलच्या नादात काही खरं नाही. चला, राहिलेले फोटो शेतात काढते.
वय काढ तिकडच, पहिले रस्ता सोड.
बघ ना अंजली, मोबाईलमुळे जीवनातले धोके तर कळाले, आता आर्थिक धोके बघू.
म्हणजे साक्षी, काय म्हणायचं तुला?
मोबाईल म्हणजे चालती फिरती बँक.
वैयक्तिक सुरक्षा पडते का मग गहाण?
अगं, link, message, O T P, A T M card details कधीही कोणालाही शेअर करू नये.
O T P, A T M details कोणालाही द्यायचं नाही.
बघ हा प्रसंग काय सांगतो ते.
हॅलो, शंकरराव बोलताय का?
होय.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
काय झालं अभिनंदन करायला?
आपला मोबाईल नंबर आमच्या लकी ड्रॉमध्ये आला.
कसला लकी ड्रॉ?
आमच्या कंपनीनं एक कोटीचा लकी ड्रॉ काढला आहे. त्यात तुमच्या मोबाईल नंबरची निवड झाली.
होय का राव, एकदम भारीच भारी भारी.
कसे घेणार पैसे मग?
तुम्हीच सांगा.
तुमचा बँक अकाउंट नंबर द्या, ए टी एम क्रमांक सांगा.
थांबा थांबा, मला माहिती घेऊ द्या, मला ए टी एम आणू द्या.
शंकरराव, लवकर सांगा, नंबर हुकून जाईल.
सांगतो सांगतो, घ्या बर नंबर. चौदा वीस पन्नास अठ्ठेचाळीस तीस बत्तीस पंचावन्न पन्नास.
अहो, एक आकडा राहिलाय तुमचा.
हा, शेवटी दोन.
तुमची जन्मतारीख काय?
सतरा पाच एकोणावीसशे अठ्याहत्तर.
शंकरराव, या रकमेसाठी तुम्हाला स्टॅम्प ड्युटी पाच हजार भरावे लागेल.
भरू की राव, त्यात काय मग.
ठीक आहे, तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो मला सांगा.
आला ओ टी पी. बावन्न तेहतीस.
बावन्न तेहतीस.
अरे बापरे, काय हा मेसेज पन्नास हजाराचा? पाचच्या ऐवजी पन्नास हजार गेले. आता काय करू, आता काय करू? कुठे त्या बाईचा नंबर? हा सापडला.
हॅलो, कोण बोलताय?
मी शंकरराव बोलतोय. अहो ताई, माझे पाचच्या ऐवजी पन्नास हजार गेले.
घाबरू नका, घाबरू नका, होत असतं असं.
अहो ताई, माझे पैसे वापस द्या हो.
ठीक आहे, मी माझ्या वरिष्ठांशी बोलते आणि तुमचे पैसे वापस करते.
हो हो हो, करा लवकर, करा लवकर.
तुम्ही एक काम करा, या व्यवहाराचे काही पैसे लागतील.
देतो देतो देतो.
तुम्हाला पण पाच हजार द्यावे लागतील.
ठीक आहे ठीक आहे, पण मला माझे पंचेचाळीस हजार तरी वापस द्या.
तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो मला सांगा.
आला ओ टी पी. ताई, आता पाचच हजार काटा.
हो काका, आम्ही बरोबर करतो.
अरे, या बाईने मला फसवलं. माझ्या पाच हजारच्या ऐवजी आता पाच लाख गेले. माझा जमा केलेला मेहनतीचा पैसा गेला. मी लुटलो, मी बर्बाद झालो. माझा जमा केलेला मेहनतीचा पैसा सर्व लुटून गेला.
हो ना, शंकररावला कसा बसला दणका.
O T P, A T M card details कोणालाही देऊ नये.
सर्व नागरिकांना आव्हान.
मोबाईलचा योग्य वापर करावा.
आर्थिक, मानसिक, शारीरिक आरोग्य जपा.
कुटुंब जपा, समाज जपा.
जपा देश.